तुम्ही, अमित ठाकरे, रोहित पवार हे सगळे यंग आहेत. ठाकरे पुन्हा एकत्र येत आहेत, राज आणि उद्धव. दसरा मेळाव्यात युतीची शक्यता आहे. तुम्ही शिवसैनिक आहात, काय वाटतं, हे तुम्हाला मोठा फटका बसेल महायुतीला जर दोघे बंधू जर एकत्र आले महापालिकेत?
एक गोष्ट समजून घेणं आवश्यक आहे, ते कशासाठी आता एकत्र येत आहेत. ज्यांनी आजपर्यंत एकामेकांशी कधी बोलले देखील नाही, राजकीयदृष्ट्या एकत्र येणं तर लांबची गोष्ट होती, कौटुंबिक त्यांची देखील ते त्यांच्यामध्ये दरी ही प्रचंड वाढली होती. मग आता ते एकत्र काय येत आहेत, तर फक्त आणि फक्त मराठी वोटर्ससाठी, दुसरा कुठलाच उद्देश नाही. मुंबई महानगरपालिकेवरती पुन्हा सत्ता आपली मिळवायची यासाठी मराठी वोटर्स ज्या पुन्हा लांब गेलेले आहेत. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला दाऊदशी हे एक हात केलेल्या व्यक्तींनी जे काही हिरवे झेंडे त्यांच्या मिरवणुकीत नाचवले ते आपल्या आता अंगाशी आलेलं आहे. म्हणून मराठी माणूस आपल्यापासून लांब गेला आहे. तर त्याला जवळ आणण्याकरिता आपण एकत्र आलो तरच ते शक्य होईल. एकाच इंटेन्शन, एकाच गोष्टींसाठी ते आता एकत्र येत आहेत. हे लोकांना माहिती आहे ना की मराठी माणूस हा फक्त काय त्यांच्यासोबतच आहे असं नाही. आम्हाला जे ज्यांनी मतदान केलं तो पण मराठी माणूसच होता ना, आहे ना. म्हणून मला वाटतं त्यांचा हा प्रयत्न तसा यशस्वी होणार नाही. आणि खास करून मुंबईसाठी हे चाललंय. उद्धवजी मुख्यमंत्री असताना त्यांना मराठी माणसांकरिता निर्णय घेता आले असते. आज मराठी माणसाचा मुंबईचा टक्का किती आहे? जो 30-35% होता तो आता 60% पण खाली आला आहे, तो गेला मुंबईच्या बाहेर. मग अफोर्डेबल हाऊसिंग आपण का नाही दिली मराठ्यांना, जे आता एकनाथ शिंदे साहेब करतायत. म्हाडामधनं लॉटरी काढत असताना मराठी माणसांसाठी आपण त्याच्यामध्ये आरक्षित घरं ठेवायची हा निर्णय आपण घेण्याचे तयार आहोत, ती पॉलिसी आपण करतोय, ती विलिंगनेस आम्ही दाखवली आहे. तर मला वाटतं मतदान करत ह्याचा इफेक्ट हा खाली मतदानावरती होणार नाही, कार्यकर्त्यांवरती कदाचित होऊ शकतो. त्या दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते नक्की उत्साही आहेत, परंतु त्याचं मतांमध्ये कन्व्हर्जन होईल असं मला तरी वाटत नाही.
सर, एकीकडे असेल का?
मराठी टक्क्यावर बोलताना तुम्ही जे म्हणलं 35% 7% आला, ती खरी आकडेवारी आहे?
हो, 100%. आपण बघा, मुंबईमधला असलेला मराठी माणसांचा टक्का अन्य भाषिकांपेक्षा आज मराठी माणसं मुंबईमध्ये असलेला मराठी माणसांचा टक्का हा 100% पहिल्यापेक्षा खाली आलेला आहे.
याला जबाबदार कोण आहे म्हणजे?
आता 25 वर्ष उद्धवजींनीच महानगरपालिका हाताळली. माझं म्हणणं आहे, ठीक आहे, महानगरपालिका होती, महाराष्ट्रात सत्ता नव्हती, पण मग तुम्ही मुख्यमंत्री होतात 2.5 वर्ष, मग त्यावेळेस पॉलिसी डिसिजन तुमच्या हातामध्ये होते. मग त्यावेळेस आपण मराठी माणसांकरता तुम्ही काय केलं? एक तरी निर्णय त्यांनी दाखवावा की मराठी माणसांकरता मी हा निर्णय घेतला.
2000
मराठी भाषा भवन उभं करून तुम्ही मराठी माणसांना तुम्ही न्याय नाही मिळवून देऊ शकत. म्हणून मला वाटतं मराठी माणूस जर का पुन्हा मुंबईत आणायचा असेल, जो आज मुंबईच्या बाहेर गेला का त्यांना मुंबईतली घरं परवडत नाही. गिरणी कामगारांचा मोठा प्रश्न होता. मुंबईतला मराठी माणूस म्हणजे कोण? गिरणी कामगार. गिरणी कामगारांच्या घराच्या बाबतीत ते निर्णय घेऊ शकले नाहीत. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी तो प्रश्न मार्गी लावला आणि आज त्यांना घरं मिळायला सुरुवात झालेली आहे. त्यांना त्यांची फक्त एकच अट होती की आम्हाला MMR रिजनमध्ये घरं मिळावी, आम्हाला मुंबईच्या बाहेर जायचं नाही, आणि आपण ते करून दाखवलं. मग हे निर्णय ते का नाही करू शकले?
मला वाटतं निवडणुकी जिंकण्यापुरतं फक्त युती करून मराठी माणसाला आकर्षित करणं किंवा खोटा प्रोपगंडा तयार करणारे हिंदी भाषिक किंवा हिंदीला जास्त महत्त्व देते आमचं सरकार, हा खोटा प्रोपगंडा तयार करून मराठी माणसाला आकर्षित करणं आणि मराठी माणसांकरता काम करणं त्या खुर्चीवरती बसलेलो असताना, हे मला वाटतं ही तुलना नक्कीच मराठी माणूस करेल.
तुमच्या सरकारमधले जे मंत्री आहेत ते वेगवेगळ्या वादात सापडतात सारखे. माणिकराव कोकाटे असतील, धनंजयराव मुंडे असतील, इव्हन तुम्ही सुद्धा असाल. व्यवसाय कोणी कुठला करावा याच्याबद्दल काय बंधन नसतं, पण गृहराज्य मंत्र्याचाच बार असणं, तो आईच्या नावावरती त्याचं लायसन असणं, या सगळ्यामुळं या सरकारची जनतेमधली प्रतिमा खराब होते असं वाटत नाही का तुम्हाला?
आणि बघा शेवटी आता आपण माझ्याबद्दल जो विषय सांगितला की पहिल्यांदा तो माझा व्यवसाय नाही, तो माझ्या आईचा देखील व्यवसाय नाही, माझ्या वडिलांचा देखील व्यवसाय नाही. एखादी प्रॉपर्टी जर का आम्ही भाड्यावर दिलेली असेल, फॉर एक्झाम्पल समजा आता एखादं घर तुमचं आहे, तुम्ही ते भाड्यावरती दिलं आहे, भाडेकरूने तिथे कुठला गुन्हा केला तर तुम्ही जबाबदार असू शकत नाही. आम्ही फक्त भाडं घेतोय आणि म्हणून त्याला मूळ व्यक्ती ही जबाबदार कधी असू शकत नाही. होय, काही असा परसेप्शन असं तयार केलं जातं विरोधकांकडनं आणि प्रतिमा मलिन करायचा जो प्रयत्न केला जातो. आता कोकाटे साहेबांचा विषय असू द्यात किंवा संजय शिरसाट साहेबांचा विषय असू द्यात, नक्कीच काही गोष्टींच्या बाबतीमध्ये आम्ही वक्तव्य करत असताना थोड्या काही गोष्टींचा आम्ही सांभाळ केला पाहिजे, त्याबद्दल काही दुमतच नाही. आणि तशा सुधारणा आता पाहायला देखील मिळत आहेत. आणि म्हणून मला वाटतं जर का मला वाटतं मी जर का चुकलो असतो तर CM साहेबांनी किंवा शिंदे साहेबांनी माझी पाठराखण अजिबात केली नसती, त्यांनी त्याला नक्की शिक्षा दिली असती. आणि मला माहिती आहे की मी कुठलं चुकीचं काम करत नाही आहे. व्यवसाय हा माझा आता इलेक्शन लढत असताना देखील आम्ही आमचं मेन सोर्स ऑफ इन्कम जे आम्ही डिक्लेअर करतो त्याच्यामध्ये आमचा तो सोर्स ऑफ इन्कमच नाही आहे आणि कधी असू पण शकत नाही. म्हणून मला वाटतं अर्थातच ह्या पदावरती बसलेलं असताना स्वच्छ प्रतिमेने काम करणं आवश्यक आहे, प्रामाणिकपणे काम करणं आवश्यक आहे आणि त्याच्यावरती आम्ही विश्वास ठेवून आहोत आणि त्याच पद्धतीने आम्ही पुढे देखील काम करतो.
पण सातत्याने तुमच्याच पक्षाला का असं टार्गेट केलं जातं? मग एक सत्ताधारीच पक्षाकडनं, म्हणजे गणेश नाईक असतील ते एकनाथ शिंदेवरती टीका करतात, परत तुमच्याच खात्यातल्या मंत्रीचे पैसे वळवले जातात, माधुरी मिसाळ एकत्र म्हणजे वैयक्तिक बैठक घेतात. साधारणतः ही जे तुमच्या पक्षाला टार्गेट केलं जाते हे सत्ताधारी पक्षाकडनं केलं जाते आणि त्याचा विरोध विरोधी पक्ष करतायत.
नाही, काही ठिकाणी बघा शेवटी आता शिवसेना आणि भाजप समजा काही ठिकाणी संघर्ष असू शकतो ना, असं काही जरुरी नाही की सगळ्याच ठिकाणी सगळ्याच कार्यकर्त्यांचं तिथे मनोमिलन झालेलं असतं किंवा समन्वय असावा. काही ठिकाणी संघर्ष असतो, पण तो संघर्ष तुटण्याइतनं आम्ही कधी ताणत नाही. तेवढी मात्र मला वाटतं समज ही आमच्या सर्वच कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि तेवढी शिकवण ही नक्कीच आमच्या वरिष्ठांनी आम्हाला दिलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं युती तुटणार नाही या बाबतीमधलं आमचं सर्वांचं मत हे ठाम आहे. काही ठिकाणी संघर्ष असणं हे साहजिक आहे, त्याला मला वाटतं राजकीयदृष्ट्या बघायचं काही कारण नाही.
महापालिका निवडणुकीची पार्श्वभूमीवर शिवसेना काय भूमिका
जी
महापालिका निवडणुकीसंदर्भात पुण्यात काय भूमिका आहे?
नाही, त्याच्या बाबतीत मी निर्णय काय बोलू किंवा मी काय बोलू शकत नाही, परंतु आमच्या पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येण्याकरिता जी काही ताकद लावणं आवश्यक आहे ती ताकद आम्ही इथे नक्कीच लावू. आणि पुण्यामध्ये नक्कीच थोडा आमची ताकद वाढवणंही आवश्यक आहे. इथे अन्य पक्षांपेक्षा पक्षाच्या तुलनेमध्ये आमची ताकद कमी आहे, तर ती कशी वाढवता येईल अजून असा आमचा प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये नक्कीच आम्ही यशस्वी होऊ.
तुम्ही काय तुमच्या पक्षात राज्यमंत्री नाही, तुमच्या पक्षात तुम्ही थोडेच राज्यमंत्री, तुम्हाला तिथं पण व्हायचं ना चांगला.
सर, गेल्या आठवड्यामध्ये पुणे शहरामध्ये,
नाही,
तुमचे वडील पक्षाचे एकदम
राज्यमंत्री हा कुठल्याच पक्षाचा नसतो.
नाही नाही तसं नाही म्हणत, तुमच्या पक्षामध्ये तुम्हाला इतकं कमी महत्व नाही की तुम्ही असं म्हणावं.
राज्यमंत्री पद हे घटनात्मक पद असल्यामुळे ते कुठल्या पक्षाचं नाही आहे. जी
तुमच्या पक्षामध्ये तुम्हाला इतकं कमी महत्व नाही की तुम्ही असं म्हणावं की मी निर्णय घेऊ शकत नाही. तुम्ही सांगू तर शकताच ना, सुचवू तर.
नाही नाही, शेवटी आमची पक्षाची शिस्त आहे. आमच्या पक्षामध्ये असलेली जी काही बांधणी आहे त्याच्यामध्ये आज मी माझ्याकडे पक्षाचं कुठलंही पद नाही, त्यामुळे तो निर्णय माझ्या हातात नाही. आज राज्यमंत्री म्हणून ज्या काही शासकीय यंत्रणा माझ्याकडे आहेत त्याच्याने मी जनतेला न्याय नक्कीच मिळवून देतोय. आज मी आलोय, आज आमचा पक्षीय कार्यक्रम आज आहे ना, आज आनंदराजजी आंबेडकर साहेबांच्या रिपब्लिकन सेनेसोबत आमचा एक संयुक्त आमचा मेळावा आहे कार्यकर्त्यांचा, प्रमुख कार्यकर्त्यांचा. हे प्रयत्न आमचे आहेत तर पक्षाकरताच चाललेले आहेत. तर ते शेवटी जरी पक्षीय जबाबदारी पदाच्या मार्फत नसली तरी सुद्धा एक वैयक्तिक शिवसैनिक म्हणून जबाबदारी जी आहे ती आम्ही पार पाडतोय, त्याच्यामार्फत आम्ही प्रयत्न करत राहू.
सर, गेल्या आठवड्यामध्ये पुण्यामध्ये एक गँग वॉर झालेलं होतं गेल्या आठवड्यात.
ठाकरे बंधूंच्या भेटीवर चंद्रकांत खैरे म्हटले की महाविकास आघाडी फुटली तरी चालेल.
काय काय
ठाकरे बंधूंच्या भेटीवर चंद्रकांत खैरे म्हटले की महाविकास आघाडी फुटली तरी चालेल, पण ठाकरे बंधूंनी एकत्र आलं पाहिजे.
मला वाटतं 2019 साली जर का हा विचार मनात आला असता तर अधिक चांगलं झालं असतं, नाही का? महाविकास आघाडी तयार करायची शेवटी इच्छा कोणाला झाली? मुख्यमंत्री पदासाठीच त्यांनी ती केली ना, त्यावेळेला महायुती होतीच. मग आता तुम्हाला महाविकास आघाडीमुळे आमचं पक्षाचं अजून नुकसान झालं ही जाणीव जर आजच्या वेळेस 2019 झाली असते तर आज शिवसेना किंवा उद्धवजी आणि आज एकनाथ शिंदे साहेब एकत्र असते. तर मला वाटतं उशिराने सुचलेलं खैरे साहेबांना शहाणपण आहे.
सर, एक प्रश्न होता. शहरांमध्ये राज्यातल्या वेगवेगळ्या नागरीकरण मोठ्या प्रमाणात वाढते. त्या नागरीकरणामुळे शहरी भागात.